हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मी केंद्रामध्ये सामूहिक पारायण करत आहे गुरुचरित्राचं. तर गुरुचरित्र हे खरंच खूप खूप सुंदर आहे. गुरूंचं चरित्र हे आपल्या दिशाहीन जीवनाला दिशा देतं. आपल्या मनात जेही आपल्या आयुष्याबद्दल प्रश्न असतील ते न कळत आपल्याला या गुरुचरित्रातून भेटतात. आपल्या दिशाहीन जीवनाला एक दिशा द्यायचं काम आपले गुरु करत असतात. त्यामुळे प्रत्येकाने आयुष्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण हे नक्कीच केलं पाहिजे, कारण गुरुचरित्राचा प्रत्येक अध्याय हे आपल्या जीवनातील खरं म्हणजे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. आपला आपल्यामध्ये खूप जास्त सकारात्मक बदल गुरुचरित्राने होतात. त्यामुळे खरंच तुम्ही सामूहिक किंवा घरामध्ये एकदा तरी गुरुचरित्र नक्की करून बघा. यामुळे खरंच आपल्याला गुरूंची कृपा प्राप्त होते. गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय एवढा सुंदर आहे. आणि आणि आज केंद्रामध्ये, कारण आज गुरुचरित्राचा पाचवा दिवस आहे, केंद्रामध्ये आज चंडी याग होता. आणि चंडी यागाचा इथं बघा मी यज्ञ कांकण बांध बांधत आहे. केंद्रातील मावशी मला यज्ञ कंकण बांधत आहेत. यज्ञ कंकण म्हणजे हा फक्त दोरा नाही, ही स्वामींची कृपाच आहे आपल्या जीवनावर. ती बांधलेली ते स्वामींची एक अदृश्य कृपा बांधलेल्या अदृश्य कवचासारखी ही शक्ती आहे. सप्ताह काळात बांधलेले हे पवित्र कंकण मनावरचे आपले अनेक भार हलके करते, अनिष्ट संकटांना दूर करते. करणी बाधा, वाईट नजर यापासूनही किंवा ज्या अशुभ शक्ती असतात यांच्यापासूनही आपलं संरक्षण होतं. तर यज्ञ कांकण हे सप्ताह काळात खरंच खूप शुभदायी असतं बांधलेलं. तर इथं बघा दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ घेतलेला आहे चंडी यागामध्ये आणि इथं आम्ही संपूर्ण सगळेजण स्वाहाकार करत आहोत. चंडी याग ही श्री कुलदेवीची आपले कृपा प्राप्त होण्यासाठी केला जातो आणि आपल्या केंद्रामध्ये आपल्याला हे व्यवस्थितपणे आपल्याला छान सेवा करून घेतात. तर आपण जवळ केंद्र असेल तर नक्कीच या यागाचा भाग व्हायला पाहिजे, कारण चंडी यागाने श्री कुलदेवीची कृपा प्राप्त होते. विवाह, नोकरी, कुटुंब सौख्य, ऐश्वर, आर्थिक समृद्धता प्राप्त होते. मुला मुलींचे विवाहाचे प्रश्न सुटतात आणि नकारात्मकता नाही होते. तर कुलदेवीची अति उच्च कोटीची सेवा आहे ही आणि कुलदेवीची कृपा प्राप्त होण्यासाठी खरंच खूप खूप महत्त्वाचा हा चंडी याग आहे. तर मीही याच चंडी यागाला बसलेली होते. खरंच खूप छान सेवा झालेल्या आहेत माझ्या.
निरंतर
स्वाहा.
कुणाचारी पुत्र असतील ते कसे?
स्वाहा.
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 श्री पुरंदरचे वनवासाचे कारण.
प्रिय लोभी नारी पुत्र वाटते का वरे तुम्हा. विष्णुवाच. आपण कोणता का सत्य ते रुचले मज. मन माझे ना करी हे करावे काय ना सुचे पितृ स्नेह नसेल पुत्रा जरीची शक्ती मज.
तर आज केंद्रामध्ये चंडीयाग होता. आज गुरुचरित्र पारायणाचा माझा पाचवा दिवस आहे. तर खरंच पारायण खूप छान आणि व्यवस्थित पार पडत आहे. आई भगवती आणि स्वामी समर्थ महाराज, दत्तगुरु महाराज माझ्याकडून खूप छान सेवा करून घेत आहेत. तर आज चंडीयाग होता म्हणून मग मी आज छान अशी मस्त तयारी करून गेलेली होते. आणि चंडीयाग करायचा म्हटल्यावरती किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ किंवा गुरुचरित्र करायचं म्हटल्यावरती प्रत्येक सुवासिनीने आपण व्यवस्थित तयार होऊनच तिथं साडी वगैरे घालून जायचं असतं. केंद्रातही आपल्याला हेच सांगितलं जातं. तर आज गुरुचरित्र पारायणाचा पाचवा दिवस आहे आणि दोन दिवसात माझं पारायण संपूर्ण होईल. आणि योगायोगाने यावर्षी गुरुवारीच गुरुदत्त जयंती आलेली आहे. तर गुरूंचा वार आणि गुरुदत्त जयंती हे खरंच खूप छान संगम जुळून आलेला आहे यावर्षी. आणि याच दिवशी दिवशी आपली मार्गशीर्ष महिन्याची पूजाही असते लक्ष्मी देवीची. तर आपल्यासाठी हे द्विगुणित फळ देणारा चांगला गुरुवार आलेला आहे. तर या गुरुवारच्या निमित्तानं, दत्त जयंतीच्या निमित्तानं जास्तीत जास्त दत्तगुरूंची, श्री स्वामी समर्थांची सेवा नक्की करा. आणि तुमच्याही आसपास कुठं केंद्र असेल जवळपास तर हे जे याग वगैरे आहेत यांचा भाग तुम्ही नक्की व्हा. चंडी यागामध्ये नक्कीच तुम्ही चंडी यागाचा भाग व्हा, कारण आपल्या कुलदेवी कुलदेवी आपले घरात जे काही प्रॉब्लेम असतील किंवा तुमचे जे काही प्रश्न असतील ते आपले कुलदेवी सोडवायला खरंच खूप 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 जास्त मदत करते. आणि आपल्याकडून आपल्या कुलदेवीची सेवा व्हावी, दत्त गुरूंची आपल्या गुरूंची सेवा व्हावी, त्यांचा आशीर्वाद निरंतर आपल्यावरती राहावा म्हणून ह्या सेवा आपण करायला हव्यात. आणि शेवटी आपण देवाकडे काय मागावं म्हणून ही सेवा नाही करायची, तर आपली इच्छा आहे आपण देवाला एक धन्यवाद द्यावं म्हणून ही सेवा करायची आहे. कारण जे दिलंय तेही खूप आहे आपल्यासाठी आणि जे आपल्यासाठी योग्य आहे तेच ब्रह्मांड नायक आपल्यासाठी ठरवत असतात. ज्यांना आपलं केंद्रात जाऊन पारायण करणं जमत नाही ते घरीही पारायण करू घालू शकतात. आणि जर समजा तुम्हाला सात दिवसाचं पारायण जमत नसेल, ऑफिस वगैरे असेल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचंही पारायण करू शकता किंवा त्याचाही तुम्ही पाठ करू शकता. तर गुरूंची सेवा जेवढी जास्तीत जास्त करू आपण तेवढं म्हणतात ना जसं की देव आपल्यावरती रागवले तर गुरु आपल्याला त्यातून तारतात, पण गुरु रागवले तर आपल्याला देवही तारत नाहीत. तर म्हणून गुरूंची सेवा किंवा गुरूंच्या सानिध्यात जी सेवा केलेली असते ती देवापर्यंत आपली पटकन पोचत असते. त्यामुळं गुरूंचा हात नक्की सगळ्यांच्या डोक्यावरती असू देत. आई भगवतीची, श्री गुरुदेव दत्तांची, श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराजांची आणि लक्ष्मी मातेची कृपा तुम्हा आम्हा सर्वांवर राहो हीच प्रार्थना. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.